ऋषी त्याच्या चेहऱ्यावर एक तिखट हसू घेऊन मधूकडे आला आणि म्हणाला, तू पायलला भेटण्यासाठी किती उत्सुक आहेस आणि ती तुला न भेटण्यासाठी खोटेच खोटे बोलत आहे. ऋषी, तुझी फालतू बडबड ऐकायला माझ्याकडे यावेळी वेळ नाही आणि मूडही नाही. तू तुझा मूर्खपणा तुझ्याकडेच ठेव आणि इथून निघून जा. मधू त्याच्याकडे रोखून पाहत म्हणाली. ऋषीच्या चेहऱ्यावरचे हसू अजूनच वाढले. त्याने आणखी दोन पावले मधूच्या दिशेने टाकली आणि म्हणाला, मला माहीत आहे की माझे बोलणे तुला नेहमीच मूर्खपणाचे वाटते, पण हे आवश्यक नाही की मी नेहमीच बकवास बोलतो. मधूने ऋषीकडे एकटक पाहिलं आणि त्याला उत्तर न देता तिथून निघू लागली. पण मग ऋषी तिचा हात धरून म्हणाला, पायल या शहरात आहे मधू. ऋषी असे म्हणताच मधूने वळून ऋषीकडे पाहिले. ऋषी तिच्याकडे आला आणि म्हणाला, पायल तुझ्याशी खोटं बोलत आहे मधू. ती मुंबईत आहे आणि मी तुला याचा पुरावा देऊ शकतो. ऋषी असे बोलताच मधूने ऋषीच्या गालावर जोरदार चापट मारली आणि म्हणाली, ऋषी, माझ्या आणि पायलमध्ये चुकूनही दुरावा निर्माण करण्याचा प्रयत्न करू नकोस, नाहीतर तुला खूप पश्चाताप होईल. माझा स्वतःपेक्षा पायलवर जास्त विश्वास आहे. तिने आजपर्यंत माझ्यापासून कधीच काही लपवले नाही, त्यामुळे माझ्याशी खोटं बोलण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आणि पायल माझ्याशी जरी खोटं बोलली असेल तरी मी ते खोटं माझ्याच भल्यासाठी बोलली असेल. माझा तिच्यावर एवढा विश्वास आहे, समजलं का? त्यामुळे भविष्यात पुन्हा असे कृत्य करू नको. असे म्हणत मधू ऑटोकडे जाऊ लागली. मग ऋषीने विचारले, मधू, आरव सरांसोबत काम करण्याचं तुझं सुंदर स्वप्न कुणी तोडलं हे जाणून घ्यायला तुला आवडणार नाही का? मधूची पावले पुन्हा थांबली. ऋषी तिच्याजवळ आला आणि म्हणाला, तू त्या मुलीबद्दल जाणून घेणार नाही का जी आरव राठोडच्या नाटकात तुझ्या जागी आली आहे? मधू काहीही न बोलता त्याच्याकडे बघू लागली. तेव्हा ऋषी म्हणाला, मी तुझा शत्रू नाही मधू, आणि माझे तुझ्याशी काही वैरही नाही. मला फक्त तुझ्या फ्रेंडबद्दल सत्य सांगायचे आहे. ती फ्रेंड जिच्यावर तू आंधळा विश्वास ठेवत आहे, पण ती ना तुझ्या विश्वासाच्या लायकीची आहे ना तुझ्या मैत्रीच्या. ऋषी, तू तुझ्या मर्यादेच्या पलीकडे जात आहेस. ऋषीने तिला अडवलं आणि म्हणाला, पायलच ती मुलगी आहे जिने आरव सरांच्या नाटकात तुझी जागा घेतली आहे. बकवास बोलतोय ऋषी? मधूने रागाने विचारले. यावेळी मी काही बकवास बोलत नाहीये. मी तुला तुझ्या आयुष्यातील सर्वात मोठं सत्य सांगतोय. पायल ती मुलगी आहे जिच्यामुळे तुला आरव सरांनी त्यांच्या नाटकातून हाकलून दिले.
एवढंच नाही मधू, ती गेल्या 2.5 महिन्यांपासून आरव सरांकडे त्यांच्या घरी राहत आहे. जेव्हा तुझ्याकडे राहायला जागा नव्हती, जेव्हा आरव सरांनी तुला तुझ्याच घरातून हकलून दिले होते, तेव्हा पायल तुझ्यासोबत रुद्रच्या घरी राहायला आली नाही का माहीत आहे का? कारण ती पुण्यात कोणत्याही कंपनीत काम करत नसून आरव सरांच्या घरी राहून त्यांच्या नाटकाची रिहर्सल करत आहे. आरव सरांची नैना आता पायल बनली मधू. खोटं खोटं बोलतोय तू, मधू म्हणाली. मी खोटं बोलतोय की खरं तुला 15 दिवसांनी कळेल, पण तुला 15 दिवसांची वाट पाहायची गरज नाही. तुला हवे असेल तर तू आरव सरांच्या घरी जाऊन स्वतः सत्य जाणून घेऊ शकते. आणि तसेही तुझा माझ्यावर विश्वास बसत नसेल तर रुद्रकडून सत्य जाणून घेऊ शकते. त्याच्यावर तर तुझा विश्वास आहे ना? ऋषीच्या तोंडून रुद्रचं नाव ऐकून मधूला थोडं आश्चर्य वाटलं. तिच्या चेहऱ्यावरच्या रागाची जागा काळजीने घेतली. तिने लगेच रुद्रला फोन केला. लंडनहून नुकताच परतलेला रुद्र त्याची बॅग गाडीत ठेवत असताना त्याचा फोन वाजला. मधूचा नंबर बघताच त्याच्या चेहऱ्यावर मोठं हसू उमटलं. अंदाज लाव मधू, मी आता कुठे आहे? रुद्रने गाडीत बसताना हसत विचारले. मधूने त्याच्या प्रश्नाचे उत्तर दिले नाही, पण त्याला विचारले, रुद्र, आरव सरांच्या नाटकात माझी जागा कोणी घेतली आहे? मधूचा प्रश्न ऐकून रुद्रचा चेहरा फिका पडला. तो मनात म्हणाला, ही मधू मला हा प्रश्न का विचारत आहे? असं तर नाही की पायलने अद्याप मधूला नाटक किंवा पैशाबद्दल काहीही सांगितले नाही? मग मधूने पुन्हा विचारले, रुद्र, मी तुला काही विचारले. आरव सरांच्या नाटकात माझी जागा कोणी घेतली आहे? रुद्र आता मधूपासून काहीही लपवल्याने पायल आणि तिच्या मैत्रीत दुरावा निर्माण होईल. तू मधूला सगळं खरं सांगायला हवं. हे तिच्या आणि पायलसाठी चांगलं असेल. रुद्रने मनातल्या मनात हिंमत एकटवली आणि मधूला म्हणाला, आरव सरांच्या नाटकाची नैना आणि आता आरव सरांच्या नाटकाची नैना आता पायल आहे मधू. रुद्रने असे सांगताच मधूला स्वतःवर ताबा ठेवता आला नाही आणि ती लडखळायला लागली. तिला पाहून ऋषी हसला आणि मनात म्हणाला, ऋषी, आज जे होईल त्यानंतर पायलशी तुझा हिसाब किताब बरोबर होईल. आता राहिला आरव, मी त्याला पण असाच झटका देईन की तो आयुष्यात पुन्हा माझ्यावर हात उचलण्याची चूक करणार नाही. तुला सगळं माहीत होतं आणि तरीही तू मला काहीच सांगितलं नाहीस रुद्र, का? मधूने विचारलं. रुद्र काही बोलणार इतक्यात मागून आलेल्या एका गाडीने हॉर्न वाजवला. रुद्रने मागे वळून आपली गाडी स्टार्ट केली आणि म्हणाला, मधू, तुझ्या मनात कोणतीही कथा तयार करण्यापूर्वी माझे पूर्ण ऐक. मला सांग, तू सध्या कुठे आहेस? मी आत्ता तिथे येत आहे. मधूने काहीही न बोलता रुद्रचा कॉल कट केला आणि अस्वस्थ होऊन रस्त्याच्या कडेला एका बाकावर जाऊन बसली. ऋषी संधीचा फायदा घेत तिच्या शेजारी बसला आणि म्हणाला, मला माहीत आहे मधू की तुझ्या फ्रेंडने तुझ्याबरोबर खूप वाईट केले आहे.
पण कदाचित पायलला ओळखण्यात तू चूक केली. या नाटकात काम करण्याचा पायलचा पहिल्यापासून विचार होता, त्यामुळे तिने ऑडिशनही दिली होती. हे पहा, असं म्हणत ऋषीने फोन मधूच्या दिशेने केला. मधूला पायल पिवळ्या साडीत चेहऱ्यावरील केस काढताना दिसली. ऋषीने त्या सर्व व्हिडिओ क्लिप मधूला दाखवल्या, ज्या पाहून आरवने पायलला आपल्या नाटकात घेतले. मधू काहीही न बोलता शांतपणे त्याच्याकडे बघत होती. मग ऋषी पुन्हा म्हणाला, पायलने तुझं घर यासाठी सोडलं नव्हतं कारण तिला पुण्यात नोकरी मिळाली होती. यासाठी सोडलं होतं कारण तिला आरव राठोडच्या घरी राहण्याची संधी मिळाली होती. एवढं मोठं नाटक तिला मिळालं होतं. ते लाईव्ह होताच ती जगाच्या नजरेत येईल आणि रातोरात स्टार होईल. रस्त्याने जाणारा प्रत्येक माणूस तिला ओळखू लागेल. ऋषीने असे बोलताच मधूचे डोळे मोठे झाले. तिला चिंता वाटू लागली. पायल हे नाटक करू शकत नाही, मला तिला आत्ताच भेटायचे आहे, असे बोलून मधू अस्वस्थ झाली. मधू घाबरून उभी राहिली आणि रस्त्यावरून जाणारा ऑटो थांबवू लागली. मग ऋषी तिच्याकडे आला आणि म्हणाला, आरव सर आजकाल त्यांच्या घरीच रिहर्सल करत आहेत. पायल तिथेच आहे आणि मी पण रिहर्सलला जातोय. तुझी इच्छा असेल तर तू माझ्यासोबत येऊ शकते, असे म्हणत ऋषीने आपल्या गाडीकडे हात पुढे केला. मधू इतकी काळजीत होती की तिला ऋषीसोबत जायला संमती द्यावी लागली. ती ऋषीच्या गाडीत बसताच ऋषीने गाडी सुरू केली आणि आरवच्या घराकडे जाऊ लागला. तो मधूला बघून मनात म्हणाला, मधू तिथं पोचताच आरव सरांसमोर पायलच्या निरागसपणाचा मुखवटा उतरला जाईल. आणि तसेही गेल्या काही दिवसांपासून आरव सर आणि पायलमध्ये काहीतरी गडबड सुरू आहे. अशा परिस्थितीत मधू नावाचा हा धमाका पायलचे स्टार बनण्याचे स्वप्न धुळीस मिळवेल, असं मनातल्या मनात म्हणत ऋषीने गाडीचा वेग वाढवला. मधूही काळजीत पडली आणि मनात म्हणाली, का मृत्यूला तुझ्या जवळ बोलावले पायल? जर तू आरव सरांसोबत स्टेजवर आली तर राजदीपला तुझ्यापर्यंत पोहोचायला काही सेकंदही लागणार नाहीत. तू त्या नरकातून इतक्या कष्टाने बाहेर आली होतीस, मग आता असे काय झाले की तुला नीट साडी नेसून आरशासमोर उभी होती. तिने टेबलावर ठेवलेल्या बांगड्या उचलून घालायला सुरुवात केली, पण तिच्या चेहऱ्यावर अजूनही दुःखच होते. तेवढ्यात श्रुती फाईल घेऊन आली आणि म्हणाली, पायल, हा डायलॉग पुन्हा एकदा वाच, रिहर्सल लवकरच सुरू होणार आहे. पायलने उत्तर दिले नाही. ती नुसतीच स्वतःला आरशात बघत होती आणि तिच्या बांगड्या घालत होती. तेव्हा एक बांगडी तुटून पायलच्या हातात घुसली. आ! पायलच्या तोंडून एक उसासा बाहेर पडता श्रुती लगेच तिच्याजवळ आली. तिने तिचा तळ हात धरला आणि बांगड्या मागे सरकवल्या आणि म्हणाली, काळजी घे पायल. तिथल्या टेबलावर ठेवलेल्या बॉक्समधून तिने कापूस काढला आणि पायलची जखम साफ करायला सुरुवात केली. तिने कुठेतरी हरवलेल्या पायलकडे पाहिले. पायलच्या दुखापतीवर श्रुती मलम लावताना म्हणाली, पायल, जर तू हृदयात वेदना दाबून ठेवली तर तुला यापेक्षा खोल जखम मिळेल. जा आणि आरव सरांना सांग की तू त्यांच्यावर प्रेम करतेस. कदाचित तुझा त्रास कमी होईल.
मला या वेदनांसह जगण्याची सवय झाली आहे श्रुती, म्हणूनच मी अशीच बरी आहे. आणि राहिली गोष्ट आरव सरांवर प्रेम करण्याची, तर मी आरव सरांवर प्रेम करत नाही आणि हे मी तुला गेल्या 1.5 महिन्यांपासून सांगत आहे, पण तुला समजत नाही. प्रेम आणि आकर्षण यात फरक आहे. असं म्हणत पायलने श्रुतीकडून हात सोडवला आणि लिपस्टिक लावायला सुरुवात केली. पण मला तुझ्या डोळ्यात फक्त आरव सरांबद्दल प्रेम दिसते पायल. ते प्रेम जे तू इच्छा असूनही आरव सरांसमोर व्यक्त करत नाही. ते लपवण्यासाठी तू रोज आरव सरांपासून दूर राहतेस. सीन ओके होताच निघून जाण्यासाठी तू निमित्त शोधत असतेस. त्यांना तुझ्या डोळ्यातलं प्रेम दिसेल या भीतीने, जे लपवण्यासाठी तू रोज स्वतःशीच भांडतेस. श्रुती असे बोलल्यावर पायल रागाने म्हणाली, थांब श्रुती, तू मला रोज आरव सरांवर प्रेम करायला मजबूर का करतेस? मी आरव सरांवर प्रेम करत नाही, कारण भोले बाबांनी त्यांच्यावर प्रेम करण्याचा अधिकार माझ्याकडून काढून घेतला आहे. म्हणूनच मी तुझ्यासमोर हात जोडते, प्लीज मला अजून काही दिवस शांतपणे जगू दे. त्यानंतर मी इथून कायमची निघून जाईल आणि परत कधीच येणार नाही. असे बोलून पायल तिथून निघून गेली. मेकअप रूममधून बाहेर येताच तिला आपले अश्रू आवरता आले नाही. तेवढ्यात तिची नजर समोरून येणाऱ्या आरववर पडली. त्याला पाहताच पायल लगेच मागे फिरली. तिने पटकन आपले अश्रू पुसले आणि पुन्हा आरवकडे वळली. ती पटकन आरवच्या दिशेने गेली आणि त्याच्या जवळून निघून जाऊ लागली. पण आरवने तिच्याकडे न पाहता तिचा हात धरला आणि म्हणाला, थांब पायल. पायलने नजर वर करून आरवकडे पाहिले आणि हात सोडला आणि धीटपणे म्हणाली, बोला सर. आरव तिच्याकडे बघत तिच्या जवळ येऊ लागला. पायल त्याच्यापासून नजर चोरू लागली आणि आपली पावलं मागे टाकू लागली. मागे जाताना ती भिंतीला टेकली. तेव्हा आरवने तिच्या कमरेवर हात ठेवून तिला झटक्यात फिरवले. आता पायलची पाठ आरवच्या बाजूने होती. हा कसला असभ्यपणा आहे सर? असे विचारून पायलने मागे फिरण्याचा प्रयत्न केला, पण आरवने तिला वळू दिले नाही आणि म्हणाला, शांतपणे उभी राहा पायल, तुझ्या ब्लाऊजची दोरी सुटली आहे. आरवने असे बोलताच पायलचे डोळे मोठे झाले, पण ती काहीच बोलू शकली नाही. आरवने हळूच हात पुढे करून पायलचे केस तिच्या पाठीवरून काढायला सुरुवात केली. त्याचा तिला स्पर्श होताच तिच्या अंगावर काटा उभा राहिला. तिने डोळे मिटले. पायलकडे बघत आरवने तिच्या पाठीवरून तिचे केस काढले आणि मग तिच्या ब्लाऊजची दोरी बांधायला सुरुवात केली. दोरी बांधल्याबरोबर आरवने पायलला हळूच स्वतःकडे वळवले. पायलचे डोळे अजूनही मिटलेलेच होते. आरव तिच्याकडे खूप प्रेमाने बघत होता. त्याने हळूच पायलच्या चेहऱ्यावर पडलेले केस काढले आणि पायलने डोळे उघडले. तीही आरवकडे मोठ्या प्रेमाने पाहू लागली. तिनेही हळूच आपला हात आरवच्या चेहऱ्याला स्पर्श करण्यासाठी पुढे केला. चेहऱ्याला स्पर्श करायला लागताच तिला पुन्हा राजदीपचा विचार आला.
तिने ताबडतोब आरवला स्वतःपासून दूर ढकलले आणि निघून जाऊ लागली. पण आरवने रागाने तिचे मनगट धरून मागे फिरवले आणि तिच्या कानात कुजबुजला, आता हे सर्व माझ्या सहनशक्तीच्या पलीकडे होत आहे पायल, आणि तू मला जबरदस्ती करत आहेस आधीचा आरव बनण्यासाठी, जो तुझा तिरस्कार करत होता. माझी मनगट सोडा सर, मला दुखत आहे, पायल आरवकडे तिरक्या नजरेने बघत म्हणाली. पण आरवने मनगट सोडले नाही. त्याने तिचे मनगट इतके घट्ट पकडले की पायलच्या काही बांगड्या फुटल्या. हाताला झालेल्या दुखापतीमुळे पायलला वेदना होऊ लागल्याने तिच्या डोळ्यात पुन्हा पाणी येऊ लागले. तिच्या डोळ्यातील अश्रू पाहून आरवने रागाने तिचे मनगट सोडले. पायलने तिच्या मनगटाकडे आणि नंतर आरवकडे पाहिले. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती वळली आणि निघून जाऊ लागली. तेव्हा आरवने पुन्हा तिचे मनगट धरून तिला जवळ केले. त्याने रागाने पायलच्या ब्लाऊजची दोरी ओढून सोडली. तेव्हा पायल आश्चर्याने त्याच्याकडे पाहू लागली. स्वतः बांध, आरव असं रागाने म्हणाला आणि त्याच्या केबिनमध्ये आला. तो निघून जाताच पायल तिथेच उभी राहून रडू लागली. तेवढ्यात तिची नजर आदीवर पडली. त्याने जे काही झाले ते पाहिले आणि ऐकले असावे. पायल तिच्या मेकअप रूमकडे धावली. इकडे आरवने आपल्या केबिनमध्ये येताच तोडफोड सुरू केली. तो रागाने त्याच्या केबिनमध्ये ठेवलेली प्रत्येक वस्तू फेकून देत होता. तेवढ्यात आदी तिथे आला. हे सर्व पाहून त्याने रागाने आरवला विचारले, मला या रागाचे कारण कळेल का? ही मुलगी स्वतःला काय समजते? ती आकाशातून उतरलेली कोणी परी आहे का? तिला वाटते की मी तिच्या प्रेमात वेडा झालो आहे. अरे, हिच्यासारख्या 50 मुली आरवच्या मागे पुढे माशांसारख्या घिरट्या घालत राहतात आणि मी फिरून त्यांच्याकडे बघतही नाही. आरव असे बोलताच आधी हसत हसत त्याच्याजवळ आला आणि म्हणाला, आरव, तुला काय प्रॉब्लेम आहे? पायल सुंदर आहे हा तुझा प्रॉब्लेम आहे का? की ती तुझ्याभोवती माशीसारखी फिरत नाही हा तुझा प्रॉब्लेम आहे? आरवला आधीचा राग आला. यावेळेस तू जा इथून, नाहीतर त्या मुलीचा राग तुझ्यावर काढेल. मला सध्या इतका राग आला आहे की तुझे डोके देखील फोडू शकतो, आधी रागाने म्हणाला. तू हेच करू शकतोस, कारण हेच तर तुला येतं, राग येणे, तोडफोड करणे, लोकांचे डोके फोडणे. पण तुला काही येत नसेल तर तुझ्या फिलिंग्स शेअर कराव्या, तुझ्या हृदयाचा आवाज ऐकणे, हो ना? आरवने काही उत्तर दिले नाही. फक्त आधीपासून तोंड फिरवले आणि उभा राहिला. आधीने रागाने त्याचा हात धरून त्याला स्वतःकडे फिरवले आणि म्हणाला, बाय the way, एक गोष्ट सांगू का? तू पायलला तुझ्यासोबत काम करायला मजबूर केलंस. तिने या नाटकात काम करायला हो बोलावं म्हणून तू साम दाम दंड भेद सर्व मार्गांचा अवलंब केलास. इतकं की त्या बिचाऱ्या मुलीला तिच्याच घरातून बाहेर बेघरही केलं. तिला कुठेही नोकरी मिळू दिली नाही. आजीने तिला नोकरी दिली तेव्हाही तू तिला हे घर सोडण्यास भाग पाडलेस. तुझ्या पार्टीतील सर्वांसमोर तिचा अपमान केलास. द्वेष होता ना तो? तू तिचा तिरस्कार करायचास ना?
हेच पाहिजे होतं ना तुला की तिने नैना तुझी नैना बनावे, तर झाली ती नैना. तिचं काम मोठ्या प्रामाणिकपणाने करते ती. तिला या नाटकाशिवाय तुझ्याशी कोणतेही नाते ठेवायचे नाही, तर तुला इतकं का वाईट वाटतंय? का तिचे मौन तुला त्रास देत आहे? का तुला तिच्या असण्या नसण्याने फरक पडत आहे? आरवने त्याच्या एकाही प्रश्नाला उत्तर दिले नाही आणि त्याच्याकडे बघत तिथून निघून गेला. तो निघून गेल्यावर आदीने डोळे मिटले आणि म्हणाला, काही होऊ शकत नाही याचे. हा तिच्यावर प्रेम करतोय, पण तो हे कधीच मान्य करणार नाही. मूर्ख गाढव. आता मला काहीतरी करावे लागेल. इकडे पायल पुन्हा मेकअप रूममध्ये आली आणि म्हणाली, मला समजत नाहीये भोले बाबा, तुम्ही माझ्यासोबत चांगले करत आहात की वाईट? त्यांचा राग बघून मला कधी कधी वाटतं की मला ते मिळाले तरी माझं आयुष्य कधीच सामान्य होणार नाही, कारण त्यांना हाताळणं हे खूप अवघड काम आहे. जर त्यांची साथ मला मिळाली तर त्यांची काळजी घेण्यातच माझं संपूर्ण आयुष्य संपेल. त्यामुळे तू जे काही करत आहे ते कदाचित योग्यच असेल, पण या हृदयाचे काय करावे जे त्यांच्या जवळ येताच वेगाने धडधडायला लागते आणि पुन्हा पुन्हा मला सांगते की या क्षणी त्यांना सांग की तू त्यांच्यावर प्रेम करते. पायलने डोळे मिटले आणि एक दीर्घ श्वास घेतला आणि पुन्हा म्हणाली, तसे कधी कधी मलाही तुमचा खूप राग येतो, कारण तुम्हाला माझ्याकडून काय हवंय तेच मला समजत नाही. तुम्हाला मला माझ्या हिश्श्याचा आनंदाचा वाटा द्यायचा नाही, तरीही तुम्ही पुन्हा पुन्हा अशी विचित्र परिस्थिती निर्माण करून मला त्यांच्याजवळ आणता. मी त्यांच्यापासून कितीही पळून गेले तरी तुम्ही मला हिंडून फिरून मला त्यांच्यासमोर उभं करता. मला तुमचा खूप राग आला आहे भोले बाबा, मला खूप राग आला आहे. 15 दिवसांनी मी इथून कायमची निघून जाईल. आता माझ्याकडे अजून फक्त 15 दिवस उरले आहेत आयुष्य जगण्यासाठी. आरव सरांच्या जवळ राहून नाही तर त्यांना माझ्या डोळ्यांसमोर पाहून तरी जगू द्या. प्लीज भोले बाबा, आता मला त्यांच्या रागाचा सामना करावा लागेल असे काहीही करू नका. असं म्हणत पायलने छताकडे पाहिलं आणि हात जोडले. तेव्हाच आरव तिथे आला आणि म्हणाला, मी आपल्या सीनची आजची रिहर्सल रद्द केली आहे पायल, कारण आज आपल्याला काही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जायचे आहे. तेव्हा तुझ्याकडे फक्त 10 मिनिटे आहेत. तयार हो आणि खाली ये. मी गाडीत तुझी वाट पाहत आहे. पायल काहीतरी बोलते त्याआधी आरव तिथून निघून गेला. पायल तिच्या मनात म्हणाली, थोड्या वेळापूर्वी हे माझ्यावर रागवले होते आणि आता ते मला त्यांच्याबरोबर बाहेर नेत आहेत. त्यांच्या मनात काहीतरी चालू आहे. आज नक्कीच माझ्या आयुष्यात काहीतरी मोठे घडणार आहे. हा सगळा विचार करून पायल अस्वस्थ झाली आणि तिथे ठेवलेल्या खुर्चीवर जाऊन बसली. आरव नुकताच पायलच्या खोलीतून बाहेर आला होता आणि पायऱ्यांकडे जात असताना त्याची नजर ऋषीसोबत येणाऱ्या मधूवर पडली. तिला पाहून आरव जरा आश्चर्यचकित झाला. आरवला पाहताच मधूची पावलेही थांबली. आरव खाली आला आणि येताच त्याने मधूला विचारले, मधू तू इकडे?
आरव सर, मी पायलला भेटू शकते का? मधुने विचारले. आरवने ऋषीकडे बघून शीलाला हाक मारली, शीला. शीला धावत आरवकडे आली आणि म्हणाली, हो भैया. पायलला सांग की तिची फ्रेंड मधू तिला भेटायला आली आहे. आरव मधूकडे बघत म्हणाला आणि शीलाने होकार दिला आणि तिथून निघून गेली. ती निघून जाताच आरवने ऋषीकडे एकटक पाहिलं. आरवकडे एकटक बघून ऋषीने लगेच म्हणाला, सर, मी नुकताच आतमध्ये रिहर्सलसाठी आलो होतो तेव्हा मधू मला बाहेर भेटली. ती पायलची मैत्रीण आहे म्हणून मी तिला इथे घेऊन आलो. तू छान केलं. पायलला मधूला भेटून छान वाटेल. मधू बस, पायल थोड्या वेळाने येईल आणि तू ऋषी जा आणि तुझं काम कर. आरव असं म्हणताच ऋषी लगेच तिथून निघून गेला. तो निघून जाताच आरवने तिथे साफसफाई करणाऱ्या नोकराला हातवारे करून मधूला चहा पाणी करायला सांगितले आणि पटकन बाहेर निघून गेला. मधू पायलच्या येणे कुठे आणि का घेऊन जायचे आहे असा विचार करत होती. शीला तिथे आली आणि म्हणाली, पायल दीदी, तुझी फ्रेंड मधू तुला भेटायला आली आहे. मधूचे नाव ऐकताच पायल आश्चर्याने उभी राहिली आणि तिला सर्व काही संपल्यासारखे वाटले. ती मनात म्हणाली, मधू मला भेटायला आली आहे, याचा अर्थ तिला सर्व काही कळले आहे. पायलने डोळे मिटले आणि मग हिंमत एकटवली आणि मनात म्हणाली, आज नाही तर उद्या हे घडणारच होते पायल. तुला एक ना एक दिवस मधूला सामोरे जावेच लागणार होते. बरं झालं नाटक लाईव्ह येण्याआधी हे सगळं घडले. पायलने स्वतःवर ताबा ठेवला आणि मेकअप करून बाहेर आली. ती पुढे सरकत होती तसे तिच्या हृदयाचे ठोके वेगाने होत होते. ती मधूला तिचे बोलणे कसे समजावणार हेच तिला समजत नव्हते. हा सर्व विचार करून ती खाली आली. मधू तिच्या येण्याची वाट बघत सोफ्यावर चिंतित बसली होती. पायलला पाहताच ती उभी राहिली. तिच्याशी नजर मिळवण्याची हिंमत पायलमध्ये नव्हती. तिला पाहताच मधू तिच्या जवळ आली. ती पायलला काही विचारणार होती की यशोदा तिथे आली. मधूला पाहताच ती हसत म्हणाली, मधू बेटा, तू कधी आलीस? मधू आणि पायल दोघींनी त्यांच्याकडे पाहिलं. धन्यवाद.